SB Talks आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या अलंकापुरीमध्ये राज्यातील सर्वात मोठं तीर्थक्षेत्र असलेल्या आळंदी शहरात सध्या कार्तिकी यात्रा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा पार पडत आहे आणि या निमित्तानं संपूर्ण अलंकापुरी भक्तिरसात न्हालेली दिसून येत आहे. इंद्रायणीचा नदीकाठ, ज्ञानेश्वरी मंदिर, गरुड ध्वज, भक्ती सोपान पूल याबरोबरच प्रत्यक्षात इंद्रायणीला देखील उत्साह संचारलेला दिसून येत आहे. माऊली मंदिराच्या चारही बाजूस मोठ्या प्रमाणात भाविकांनी मुखदर्शनासाठी गर्दी केली असून माऊलींचा दर्शन आणि त्या निमित्तानं ही कार्तिक यात्रेची भक्ती पर्वणी साजऱ्याकरता संपूर्ण राज्यभरातून भाविक अष्टमीपासूनच आळंदीत दाखल झालेले आहेत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यामध्ये अष्टमी ते अमावस्या असा हा सोहळा साजरा होत असतो. यामध्ये अष्टमीला संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सुरू करणारे पालखी सोहळ्याचे जनक गुरुवर्य हैबत बाबा आरफळकर यांच्या पायरीचे पूजन होत असते. त्यानंतर या संपूर्ण सोहळ्याला सुरुवात होते. त्यानंतर एकादशी पहाट पूजा, एकादशीला माऊलींच्या पालखीची नगर प्रदक्षिणा पार पडते. द्वादशीला माऊलींचा रथोत्सव संपन्न होतो. यावेळी भाविकांची मांदियाळी आळंदी शहरात दिसून येते. इंद्रायणी घाट या भाविकांच्या उपस्थितीने दुमदुमून जातो. रथोत्सवाचं विशेष म्हणजे नरसिंह स्वामी सरस्वतींनी हा रथोत्सव सुरू केला असं सांगितलं जातं. त्यामुळेच याला एक अनोखी परंपरा असल्याचं मानलं जातं. सुमारे 150 वर्षापूर्वी नरसिंह सरस्वती स्वामींनी लाकडी रथ तयार करत हा रथोत्सव सुरू केला होता. रथोत्सवानंतर त्रयोदशीला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली. वार गुरुवार. या दिवशी त्रयोदशीला दरवर्षी त्यांचा संजीवन समाधी सोहळा आळंदीत साजरा होतो. यावेळी मंदिरामध्ये पंढरपूरवरून दाखल झालेल्या संत नामदेवांच्या पादुका माऊलींच्या समाधीपाशी ठेवल्या जातात. त्याचबरोबर संत नामदेवांचे वंशज नामदास, त्यामध्ये केशव महाराज असतील किंवा इतर महाराज मंडळी जी नामदासांचे वंशज आहेत त्यांची कीर्तन सेवा पार पडते. यामध्ये ते संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी प्रसंगाचे वर्णन करतात.
यावेळी संपूर्ण देऊळवाडा भावूक झालेला असतो. सुवर्ण पिंपळ पाळ, इंद्रायणी नदीचा डोह आणि आलेल्या सर्वच भाविकांचे डोळे एक प्रकारे पाणावलेले असतात. हा अनोखा सोहळा याच डोही याच देही पाहण्यासाठी संपूर्ण राज्यभरातून भाविक त्रयोदशीपर्यंत आळंदीत थांबतात. त्यानंतर अमावस्येला पालखी छबिना होतो आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याची सांगता होत असते.